नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभऱ्याची पाहणी करण्यासाठी आज शेतामध्ये आलेलो आहे. जसं की मी मागच्या एक दीड महिना अगोदर एक व्हिडिओ बनवला होता की या शेतामध्ये आपण पेरणी केली होती. तर या हरभरा प्लॉटवर एकंदरीत आता एक ते दीड महिना झालेला आहे. तर जेव्हा पेरणी केली होती त्यावेळेस तुम्हाला तुम्ही बघितला होता की प्लॉटमध्ये काहीच नव्हतं, नेमकंच आपण पेरणी केली होती. तर आजच्या कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता प्लॉट हे दीड महिन्याचा आहे. याच्यामध्ये काय खूप साऱ्या भारी भारी औषधी किंवा याचा काही उपयोग केलेला नाही. तुम्ही बघू शकता एकदम साध्यात साध्या हलक्यात हलक्या औषध याच्यामध्ये वापर केलेला आहे. जे की सुरुवातीच्या अवस्थेत तुम्हाला माहिती आहे की गॅस पॉयझनचा याच्यामध्ये वापर करावा लागतो. तर गॅस पॉयझनचा वापर याच्यामध्ये केलेला आहे आपण. आणि सध्या तुम्ही प्लॉट बघू शकता एकदम टवटवीत आहे. आता इथून पुढे जेव्हा फुलं वगैरे लागते तर त्या टायमात आपल्याला चांगल्या चांगले टॉनिक मिक्स, मायक्रोन्युट्रिएंट, अमिनोबेस हे आपण सगळे वापरणं गरजेचं आहे. सध्या तरी आपण बघू आता पुढचं फवारणी काय वापरायचं ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.